आईबापासमोर तिचा हात हातामध्ये धरून मला हिच्याशीच लग्न करायचं आहे हे सांगायची हिंमत नसेल ना, तर शरीरसुखासाठी तिला स्पर्श करायची तुमची लायकी नाही हे ध्यानात असू द्या. माणसं जोडताना एक लक्षात असू द्या, प्रत्येक झाडांनी फळं दिलंच पाहिजे असं नाही. काही झाडं ही सावलीसाठी राखून ठेवावी लागतात. भावना आणि विश्वास असेल तर कुठेही कधीही मनापासून केलेली प्रार्थनासुद्धा देव स्वीकारतो. आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं. अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. काहीजण अजून चांगलं शोधण्याच्या नादात आपल्या जवळ असलेलं चांगलं गमावून बसतात. झालेल्या चुकीतून तुम्ही कितीतरी नवीन काहीतरी शिकलात तर ती चूकसुद्धा तुमच्या आयुष्यातला एक मोठा टर्निंग पॉईंट ठरू शकते. म्हणून चूक झाली तर नाराज होऊ नका, त्यातून बोध घेऊन योग्य तो मार्ग काढा, म्हणजे परत आपल्या वाटेत तोच अडथळा येत नाही. आयुष्य आनंदी ठेवायचं असेल तर स्वाद आणि वाद या दोन्ही गोष्टींचा त्याग केला पाहिजे. स्वाद सोडला तर शरीराला फायदा आणि वाद सोडला तर नात्याला फायदा. सहज मिळून जाईल इतकं सोपं काहीच नसतं. जेव्हा वेळ येईल तेव्हा नक्की भेटतं, पण त्यावेळी ते विचार न करता स्वीकारता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे आणि ते आणखी सुंदर बनवणं आपल्या हातात आहे. संघर्ष खूप मोठा आहे आणि संकटं पण खूप येतील, पण जिद्द फक्त जिंकण्याचीच ठेवायची तर खचून जाण्याचा प्रश्नच येत नाही. मुलं बाहेरून स्वतंत्रता, मनमर्जी, बाईक, मित्र, मूव्ही, ना कसलं बंधन, पण आतून मुलं निराश, खोटे लोक, फॅमिली प्रॉब्लेम, डिप्रेशन आणि फ्युचरचं टेन्शन. अनुभव किती पण मोठा असू द्या, वेळ आल्यावर भल्या भल्यांना झुकावं लागलं तर तुम्ही काय चीज आहे. संगत नेहमी चांगल्या लोकांचीच करा, कारण जगात घडवणारे कमी आणि बिघडवणारे जास्त आहेत. आयुष्यात निघून गेलेला क्षण कधीच परत येत नाही. जी लोकं फक्त श्रीमंत लोकांचाच आदर ठेवतात त्यांना जरा स्वतःपासून लांबच ठेवा. आयुष्यात येऊन नुसता पैसा पैसा करण्यात काय अर्थ आहे? एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, साधं राहणीमान आणि साधेपणाच माणसाला सुखाची झोप देतो, पैसा नाही. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी चुकणं आणि त्यातून शिकणं हे दोन्ही महत्त्वाचं असतं.